नवी मुंबईतली चार मजली इमारत कोसळलेली आणि आतापर्यंत या दुर्घटनेमध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश नवी मुंबई महापालिकेने दिले आहेत. नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली, यामध्ये आतापर्यंत दोघांचा मृत्यू झालाय.
सर, इथे आपल्याला CBD अग्निशमन केंद्रामध्ये आपल्याला सकाळी 4:50 कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोध कार्य चालू असेल त्याच्या परिस्थितीत.